नमस्कार पब्लिक, कसे आहात तुम्ही? आज SUNDAY, आज थोडा आराम होता. मशीनवर जायचं आहे पण वेळ आहे मशीनवर जायला अजून. सकाळी आज तर उठलो आरामशीर 9 वाजता. त्याच्यानंतर मशीन लावली, मशीन थोडेफार कपडे होते ते कपडे धुवून घेतले आणि त्यानंतर आता जरा बसलो आहे. जेवायची वेळ होईल. दीपाली जेवण बनवायला लागले तिकडे त्या रूममध्ये आणि जेवण झाल्यावर मग आपण मशीनवर जाऊ, कारण मशीनवर थोडंफार काम आहे. तर कामासाठी आज माणसांना बोलवलेलं आहे आणि आज बहुतेक म्हणजे आज मार्केट खाली असणार आहे, कारण आज सर्वात जास्त आणि मुकाबला आहे इंडिया पाकिस्तानचा. सो त्या पाकिस्तान आणि इंडियाचा मुकाबला कोणीही सोडू नाही शकत. तर मला पण लवकर काम आटपून येतं आणि नाही जरी मिळालं तरी ऑफकोर्स सगळ्यांकडे मोबाईल आहे, जिथे बसाल तिकडे मोबाईलवर मॅच बघू शकता, तर काही प्रॉब्लेम नाही आहे. तर बघूया आणि जेवण बघूया दीपालीने बनवलं. चला. सो गाईस, तुम्हाला सांगितलं जसं काय आता दीपालीने जेवण बनवलंय. दीपालीने आज जेवण जे बनवलंय ते बघा, हे दाखवतो. कोलंबीची भाजी केले, फिश, कांदा, आमटी. कोलंबी खाऊया. कोलंबीमध्ये थोडा बटाटा पण टाकलाय दीपालीने, मस्त आहे. फिश फ्राय, हलवा आणि मांदेली. आंबा लोक नंबर जेवण झालंय. उद्या जेवण मी निघाला मशीनवर, काम आहे थोडी. हा भेटूया मशीनवर, बाय. हॅलो गाईस, तो आलोय मशीनवर आणि आमच्या इथं ॲक्च्युली खूप नारळाचे झाड वगैरे आहेत. तर ती झाडावरून नारळ काढायला आज माणूस आला इथं आणि त्याने आम्हाला 2 नारळ दिलेत. तर इथं दोघं नारळाची पार्टी करतोय, नारळ पाणी पितोय, गोड आहे. इथं आम्ही 3 वर्षापासून आहे आणि 3 वर्षापासून इथं आम्ही नारळ पाणी वगैरे, इथं खूप आंब्याची पण झाडं आहेत, तर आंबे वगैरे पण मी खातो. सुपर आंबे आहेत. हापूस आंबा इथं हापूसचे 2 आहेत आणि मागे एक अजून एक झाडाचा एक झाड आहे, तिथं पण आंबेच लागतात, पण ते आंबे वेगळे आहेत. तर इथं सगळं मोस्टली खायप्यायची गोष्ट खूप काय इथं झाड आहेत, तर आम्ही असे मजे घेत असतो. तर आणि आता थोड्याच वेळात मॅच चालू होणार आहे, इंडिया पाकिस्तान. तर लवकरच सगळ्यांनी टीव्हीच्या समोर बसून घ्या, कारण ही मॅच आणि हा दिवस सुटला नाही पाहिजे. सो गाईस, आजचं काम झालेलं आहे आमचं. इथं आमची माणसं काम करतायत. हा आमचा चंदन मॅनेजर आणि आमचा राहुल, हा आमचा घुरण. सो आजचं काम इथं संपलंय. इथं मागे पण अजून माणसं काम करतायत आपली, बसले ते का तिथं. तर हे जे काम चाललंय ते मोल्डिंगचं काम चाललंय आणि इथे आमचं कॅबिन आहे.
हे आमचं कॅबिन, जिथे आम्ही दोघं बसतो आणि बसणार आहे. सो आजचं कामही अर्जंट होतं म्हणून मशीन चालू ठेवलेली आणि आता झाला वेळ घरी जायचा, मॅच बघायचे. आणि दिवसभर दोघं पण काम करून काम काय थकलोय. SUNDAY असून पण यावं लागले म्हणून. चलते बाई, आज का काम बस हो गया, वाइंड अप, बाय.